Hi Sai ma'am. आओ नमस्ते.
नमस्ते.
अहो कसं आहे ना की लोक असं म्हणतात की जेवढी लोक तुमच्यावर जास्त जळतात तेवढं तुम्ही मोठे होत जाता.
करेक्ट.
माझ्या बाबतीत पण सेम असंच आहे.
हा मोठा.
सगळे जळतात माझ्यावरती, पण आज तरी अमेरिकेला जायचा चान्स फक्त मला एकट्यालाच मिळालाय. येस, मी अमेरिकेला चाललोय. Gaurav More from Powai filter Pada going to America. Thanks. अरे thanks. आज माझं पोलीस व्हेरिफिकेशन आहे. एकदा का व्हेरिफिकेशन झालं की मग पासपोर्ट, मग व्हिसा, नंतर डायरेक्ट अमेरिका. पण माझं व्हेरिफिकेशन कोण करणार आहे? Where is <laughs> hey anybody inside the station? Hello hello inside, hello anybody?
Yes yes, coming.
Oh my God, Raza Murad.
हा
Oh Vani,
गौरव तू
Vani, Vani,
वा, अजून एक दे.
का मारलं
अजून एक.
तरी नाही कळलं का मारलं?
आठवतंय मी सातवीत असताना तू मला तू मला नकार दिला होतास.
काय? हा हा तू सातवीत असताना अशी सातवीत की अशी सातवीत?
हा, अजूनही विधभर विनोदावर जगतोयस तू.
अगं नाही ना वने, असं काय करतेस यार? तू एवढा जुना आता काय करतेस पण?
ट्रेंड सुरू आहे जुनं काढायचं, वीस वर्षांपूर्वीचं पण चालतं,
हा
वा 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 वा.
क्या बात है.
लक्षात ठेव. हा चल,
वने, you to
hash me too.
ओ
असं करू नको वने. ऐक ना, मग तू या डायरेक्ट मला असं मारायला पाहिजे. तुला माहित आहे मी कोण आहे.
हा कोण आहे?
<laughs> अरे गॉगल बघून तुला कळत
ए बजा.
काय जळकी लोक आहेत माझ्यावरती यार. मी काय जरा जरा मोठा होतोय की किती जळतात माझ्यावरती यार. वने हे चुकीचं आहे वने.
हा
हे बघ, हे असं गॉगल बिगल फेकणं चुकीचं आहे. मी काय केलं यार?
काय केलंय?
हे वने लहानपणीच आहे का, जाऊ दे ना, सोड ना, विसर ना.
बस बस इथे.
लहानपणाचं होतं सगळं, सोडून दे ना सगळं.
लहानपणाच कशी विसरू, कशी विसरू मी?
हा वने, म्हणजे वने माझ्या पायाला पोलिओ होईल.
आ?
तू पाय दिला तर पोलिओ होईल माझ्या पायाला.
हा आता सगळं होणार आहे तुला.
हा बापरे, काय
आठवते शाळेच्या नाटकामध्ये मला डोंगर बनवायला सरांना तूच सांगितलं होतस ना?
डोंगर.
आठवत?
पण म्हणे त्या नाटकात मी उंदीर पण झालो होतो ना.
आ, माहितीये मला.
हा हा काय?
आणि नाटकाचं नाव काय ठेवलं होतं? डोंगर पोखरून उंदीर निघाला. अरे
माय सजेशन.
तुझं सजेशन माहितीये मला. अरे दोन तास मी असे हात वर करून उभे होते, तू यायचास आणि मला बोच करून जायचास.
हा मी बी जायचं बस करून.
अरे असं जरा कुठे हल्लं तर खालची मुलं ओरडायची, हे डोंगर हल्ला, डोंगर हल्ला.
त्या पोरांना पण मी सांगायचो ओरडायला.
येस, मला माहितीये.
काय
तो राग असा माझ्या मनात खदखदत होता.
होय काय
तू आता इथे दोन तास हात वर करून उभं राहायचं.
म्हणे
Hands up, चल उभं राहा.
वने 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 ऐक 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 माझं ऐक ना. म्हणे कसं आहे, शाळेमध्ये आपण असे उभे राहतो ना ते बरं वाटतं ना. ही ही पोलीस चौकी आहे का, सगळे मला गुन्हेगार समजतील. आणि तुला माहिती आहे का, नाव I am a celebrity.
ऐकलास? ऐकलास? हे वाक्य सगळ्यांना पंच वाटतं.
काय जळता रे, वनवा पेटला तुमचा वनवा, इतके जळता माझ्यावरती. अरे कुछ नाही रे, हत्ती चले बाजार कुत्ते भोंके हजार.
हा?
अरे सॉरी वने, मी
अरे ते कुत्र्याचे आणि पोपटाचे रोल करणं बंद कर जरा.
वने मी ऍक्टर आहे का वने? आता मी ऍक्टर झालोय, हास्य जत्रेत काम करतोय मी.
हा? <laughs> माहितीये मला, माहितीये.
Yes.
ते तुझा अपमान करण्यासाठी सोनी मराठीने सुरू केलेला कार्यक्रम तोच ना? मला ना असा प्रश्न पडतो की तुझा अपमान करण्यासाठी एक चॅनल शंभर दीडशे लोकांना गोळा करतो, त्यांना पेमेंट देतो आणि कार्यक्रम सुरू करतो. बापरे, विश्वासच बसत नाही माझा.
वा वा वने वा.
असं कसं म्हणजे केवढं मोठं.
वने एवढा अपमान करू नको ग माझा.
हा?
तुला माहिती आहे का, तिथलंच माझं काम बघून आहे ना मला अमेरिकेला जायची संधी मिळाली आहे.
अरे फंबल करू नको, अमरावती ऐकू येते पटकन.
मी अमेरिकाच बोलतोय,
ए जिभेचं काहीतरी कर रे, अमेरिका ऐकू येते.
मी अमेरिकाच बोलतोय, United State of Amravati.
हीच लायकी आहे तुझी, हीच लायकी आहे.
अच्छा वने, I am going to America यार, I am going to America.
हा? America
हा ते काम कर, पहिली माझी फाईल चेक कर यार, मला पासपोर्ट पाहिजे वने, बघ ना यार, चेक कर ना यार.
तुझी फाईल आहे? हा? तुझी फाईल आहे?
माझी फाईल आहे. हा मी आहे, मी या.
ओ my God, Gaurav More, हे ब्लॅक अँड व्हाईट फोटो का काढलास रे तू?
माझे सगळे फोटो ब्लॅक अँड व्हाईटच येतात, तुला काय करायचं आहे?
अशी मान्य करणारी लोक मला खूप आवडतात.
हा काय करायला माझ्या माझा फोटो काय खराब करतेस तू?
का खराब करते?
हा
का खराब? बस.
वने काय वने वाटी सर्कल.
आठवतंय तुला? हा आठवतंय? हा?
हा सॉरी सॉरी
सगळ्या वाट्या तुझ्या हातात वाटी देणार आहे मी आता, बघ.
नाही नाही काय
आठवतंय? इतिहासाच्या पुस्तकातल्या लेडी माउंट बॅटनला तू अशाच दाड्या मिशा काढल्या होत्यास आणि इतिहासाच्या टीचरने मला छडी दिली होती, आठवतंय तुला ही छडी?
मी काढला होता. हा हा छेडी दिली आठवते.
हत्ती.
हत्ती बोला, हत्ती बोला.
वने ऐक ना यार, सोड ना, झालं गेलं, विसर ना यार, लहानपणीच होतं ते.
अरे कशी विसरू, कशी विसरू, कशी विसरू, कशी विसरू?
ए, ए, ए.
वा वने वा.
आठवतंय? एकदा शाळेच्या सहलीला गेलो होतो आपण.
हा हा आपण शाळेच्या सहलीला गेलेलो, आठवतंय मला, आठवतंय.
तिथे तुम्हाला एकटीला गुहेत घेऊन गेलास.
ए वने,
मला तिथे एकटीला गुहेत नेऊन मित्रांसोबत पळून गेलास.
वने आय, बरं झालं सुटलो यार.
आता मी तुला लॉकअप मध्ये अटक करणार आहे, लॉकअप मध्ये ठेवणार आणि माझ्या पोलीस मित्रांसोबत पळून जाणार आहे.
हा ए वने नको, ए वने कसं वाटतंय ते? अरे यार लॉकअप मध्ये भरपूर डास असतात वने, ऐक ना.
तिथे पण वटवाघळं होती अशी दहा पंधरा गौरव मोरे लटकताना दिसले मला. काय झालं असेल माझ्या कोवळ्या जीवाचा विचार केलास कधी?
हा
काय राग आला? वटवाघूळ म्हटलं म्हणून राग आला?
वटवागळाचा राग नाही आला ग, स्वतःला कवळी म्हणालीस ना म्हणून चिडलो.
तुझी कवळी बाहेर येईपर्यंत मारणार आहे तुला. हा हा कशी वाचू?
आई कवळी बाहेर येईपर्यंत मारणार आहे मला, वाचव ग. वने ऐक ना, मी काय म्हणतो, लहानपणी आपण काय करायचो, एखादा व्यक्ती जर चुकला त्याला आपण एखादी गोष्ट करायला लावायचो, त्याला माफ करायचो.
हा हा आ अच्छा अच्छा अच्छा.
असं मला काहीतरी करा सांग आणि मला माफ कर ना वने, प्लीज यार. वने जाऊ दे ना, सोड ना यार आता. अच्छा हे करायचं ना, मी याच्यापेक्षा डेंजर करतो.
अरे गप! उठ उठ उठ.
उठू. हा
छोटीशी गोष्ट करायची ना, चल कॉमेडी करून दाखव.
हा हम छोटीशी गोष्ट करायची वने. काय
मरतोय आता, मरतोय.
वने कॉमेडी अशी कशी इथं कॉमेडी करणार वने?
कॉमेडी कर,
वने ऐक ना वने, वने ऐक ना.
चल कॉमेडी कर, कॉमेडी कर रे.
ठीक आहे करतो.
हे काय होतं?
नाही ना, मी मी जेव्हा कॉमेडी करायला सुरू करतो ना, सुरुवातीला असं करतो, सगळे हसतात.
हा
हे बघ याला विचार, हसतात ना?
अरे चल चल.
हवालदार चौगुले वस्त्रा घेऊन याची कॉमेडी छाटून टाकूया.
हा ए नको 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 नको, ऐक ऐक ऐक, थांबा थांबा, ओ चौगुले सर थांबा ना, ऐका ना प्लीज. वने असं काय करते यार वने, नको ना यार, असं काय करते सर, नको ना.
चल कॉमेडी कर.
लहानपणी तुझी वेणी का कापली, लगेच चिडलीस.
हो
वेणी कापली.
नंतर अरे ए नंतर
मरतोय मरतोय तू आता, मला खूप आनंद. तू कॉमेडी कर, चल कॉमेडी कर, चल जोक कर, जोक, चल जोक कर.
हा हा बने ऐक ना, सांगू जोक? हा सांगतो, जोक सांगतो, हसेल ना?
चल मी हसले पाहिजे ना असं, स्वतः काय हसते?
सॉरी नाही, ते जोक इतका इतका जबरदस्त जोक आहे ना की मला आधीच मरतोय मी आज, असं असं वाटतंय.
वनिता हसना मागताय रे, कैसा ऐसा बडा लाफ्टर आना मांगताय. चल अब वनिता बचपन की नहीं रही.
हा हा पाच सौ पचपन की हो गई है.
मरतोय आज, मर.
वने वन नाही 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 मी
तू आत्महत्या करायला आलायस? भीती नाही वाटत ऍडिशनने मरशील तू? चल चल चल,
करतो.
क्या बात है वने.
दुसरा जोक. हा दुसरा, हा सांगतो, हा सांगतो.
दुसरा दुसरा मला हसायला पाहिजे, सगळे तुझ्यावर हसतील नाही तर. चल पटकन.
हा एकदा काय होतं, जेम्स बॉन्ड जंगलात जातो. मला लाफ्टर ऐकायला आलाय, तुम्हाला आलाय?
ना मला मला ऐकू मला ऐकूच येत नाही.
शिट यार.
हा हम्म
एकदा ना जेम्स बॉन्ड जंगलात जातो आणि त्याला समोर डुक्कर दिसतं.
मग
मग जेम्स बॉन्ड त्याला बोलतो, hi I am Bond, James Bond. मग ते डुक्कर त्याला बोलतो, हाय I am डुक्कर, रान डुक्कर. आणि दोघे निघून जातात.
वने वने मला माफ कर ग वने, चूक झाली माझी, मला माफ कर वने.
कसला बुक्कड आहे रे तू.
मला नाही, मी तुला हसू नाही शकत वने.
बंकच गेली गौऱ्या, फालतू पट्टू झाला, अजून तसाच आहे.
काय काय म्हणजे म्हणजे
काय तुझं पास करायचं ते बंकच करत होते.
ते पासपोर्टची भंकस केलीस? अरे देवा, सुटलो.
काय
अरे मस्त पेन्सिल घेतली होतीस.
हा. झाला.
सही करते.
चल केलं पास, जा अमेरिकेला जा.
Okay, thank thank you वने, thank thank you thank you.
पण गौऱ्या यार, काय दिवस होते यार, आपण काय मजा करायचो.
काय खरंच म्हणा यार म्हणे, लहानपणी काय मजा यायची ना.
हा, तुला आठवतं आपण पोतं पोतं खेळायचो?
हो हो, मी मी साखरेचं पोतं व्हायचो. आणि
हा, आणि मी इथे दिवसभर गावभर गावभर फिरायचे पाठीवर घेऊन.
तुला आठवत आहे एकदा आम्ही विहिरीवर पोहायला गेलो, तू पाण्यात उडी मारली आणि सरकारने सांगितलं दुष्काळ.
हा. हा.
अरे बाप रे बाप. आणि आणि आम्ही लपाछपी खेळायचो बघ, आणि नेहमी तुझ्यावर राज्य यायचं आणि आम्ही तुला सापडायचंच नाही, तुझ्याच मागे लपलेलं असायचं ना.
का का का?
तरी अशी कुठे गेले कुठे गेले आणि आम्ही मागे बघ कुठे गेले कुठे.
मूर्ख, मला माहितच नव्हतं. हे पण सगळ्यात बेस्ट पोत्यांचं होतं यार.
साखरेचं पोतं दिवसभर ही मला खांद्यावर घेऊन फिरायची दिवसभर लहानपणी. ओ my गॉड यार, खतरनाक.
काय दिवस होते यार. गौऱ्या, मला ते दिवस परत आणायचे ते यार.
काय रे? नाही म्हणे, लहानपणीचे दिवस आता परत नाही येणार.
आता येऊ शकतात गौऱ्या.
म्हणजे.
मी साखरेचं पोत, तू खांद्यावर घे मला.